shree Swami Samarth. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? 1. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा करावी. यासोबतच सूर्यदेवाला जल अर्पण करावे. 2. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी तीळ, गूळ आणि खिचडी दान करणे चांगले असते. 3. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी तर्पण केल्याने घरात पितृदोष दूर होतो. त्यासोबतच पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. 4. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. सर्वोत्तम म्हणजे गंगा स्नान. या दिवशी गंगेच्या पाण्याने स्नान करून ते घरामध्ये शिंपडावे. मकर संक्रांतीला या गोष्टी करू नका. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही उरलेले किंवा शिळे अन्न खाऊ नका. यामुळे तुमच्या आत अधिक राग आणि नकारात्मक ऊर्जा प्रबळ होते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाण्याची परंपरा आहे. या दिवशी खिचडी आणि तिळाचे सेवन करावे. 2. मकर संक्रांतीच्या दिवशी तामसिक अन्नाचे सेवन करणे टाळा. यामध्ये लसूण, कांदा आणि मांस टाळावे. तसेच या दिवशी मसालेदार पदार्थापासून दूर राहावे. 3. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही गरीब किंवा गरीब व्यक्तीचा अपमान करू नये. या दिवशी कोणत्याही गरीब व्यक्तीने घरातून रिकाम्या हाताने परत जाऊ नये. 4. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही मद्यपान करू नका. 5. या दिवशी घराच्या आत किंवा बाहेर कोणत्याही झाडाची छाटणी करू नये. 6. मकर संक्रांतीच्या दिवशी बोलण्यावर संयम ठेवावा. कोणावरही रागू नये. कोणासाठीही वाईट शब्द वापरू नयेत. 7. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न घेऊ नये. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानदानाचे विशेष महत्त्व आहे. shree Swami Samarth. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.